आज आपण समाज माध्यमांवर व्यक्त होताना किंवा समाज माध्यमांवरती त्या ठिकाणी पाहत असताना जिबली गिबली अशा अनेक शब्दांनी आपल्याला त्या ठिकाणी एक वेगळंच वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळतं. पण हे सगळं घडत असताना जेव्हा AI टूल्सकडं आपली ओरिजिनल प्रतिमा जेव्हा पाठवतो आणि त्या AI प्रतिमेचं आपल्याला जीबली फोटो म्हणून त्या ठिकाणी भेटतो, तो आपण शेअर करतो, त्याला फार सुंदर मानतो आणि वेगळा आनंद आपल्याला त्या ठिकाणी होतो. पण पुढे चालून भविष्यामध्ये AI tools आपल्या त्या ओरिजिनल फोटोचं हा डाटा त्याच्याकडे तो कलेक्ट होतोय, त्याचं जर वेगळ्या रूपानं त्यांनी जर यूज केला तर उद्या कदाचित आपल्या त्या फोटोचा वेगळा वापर होऊ शकतो. याचं भान आज आपण ठेवलेलं नाही आणि त्यामुळं आपली फसगत होण्याची या ठिकाणी शक्यता दाट आहे. नमस्कार. AI tools, जिबली घिबली अशा अनेक शब्दांनी आज समाज माध्यम फार ढवळून निघालेलं आहे. जपानमध्ये 1984ला मियाझाकी या व्यक्तीनं एक जिबली नावाचा photo studio, animated photo studio स्थापन केला आणि त्या माध्यमातून जवळपास 20 ते 25 चित्रपट वेगवेगळ्या विषयांवरती त्यांनी या समाजापुढं आणलेत. वेगवेगळी दुःख त्यांनी त्या समाजापुढं आणलेत आणि गेल्याच वर्षी रॅमन मॅगसेसे या पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं. 1941च्या त्या काळामध्ये जेव्हा दुसरं महायुद्ध चालू होतं तेव्हा मियाझाकी फक्त 4 वर्षाचा होता आणि हे सगळं पाहत असताना 6 ऑगस्ट आणि 9 ऑगस्ट 1945मध्ये हिरोशिमा आणि नागासाकी या दोन शहरांवरती जे प्रचंड अणुबॉम्ब हल्ले अमेरिकेनं केलेत, हे सगळं मियाझाकीनं त्या ठिकाणी आपल्या डोळ्यामध्ये साठवून ठेवलेलं होतं. परंतु दुर्दैव असं की मियाझाकीच्या आईचा मृत्यू टीबीच्या आजारामुळे होतो. पुढे त्याचं जीवन असं फुलत जातं, एका वेगळ्या आविष्कारानं त्याची प्रतिभा बहरत जाते आणि त्याला ॲनिमेटेड फोटोजमध्ये फार अशी वेगळी क्रांती करावीशी वाटते. म्हणून त्या फोटो स्टुडिओला कोणतं नाव द्यावं याचा विचार करत असताना जापानी एअरक्राफ्टला तेव्हा जिबली नावानं संबोधल्या जायचं, म्हणून त्या जापानी एअरक्राफ्टचंच नाव तो आपल्या स्टुडिओला देतो. अन्य दोन मित्रसुद्धा त्याला सहकार्य करण्यासाठी त्यांचा तो ग्रुप त्या ठिकाणी एकत्र येतो आणि 1984मध्ये जपानमध्ये जिबली ॲनिमेटेड फोटो स्टुडिओ हा सुरू होतो. आणि तेव्हा एखादा दुसरा ॲनिमेटेड फिल्मवर काम करणारा माणूस असेल जपानमध्ये आणि फारशी त्याला त्या ठिकाणी यश आलेलं नसेल, परंतु त्या ठिकाणी मियाझाकी यांना चांगलं यश यायला लागलं आणि त्यांच्या 20-25 चित्रपटांचं त्या ठिकाणी प्रदर्शित होतात आणि ते फार पॉप्युलर होतात, प्रसिद्ध होतात आणि त्यांना रॅमन मॅगसेसे गेल्या वर्षी हा पुरस्कारसुद्धा दिले जातो. परंतु हे सगळं होत असताना समाज माध्यम आज व्यक्त होत असताना प्रत्येकाला असं वाटतं की आपला जीबली हा एक फोटो असावा. जर आपण तो टाकला नाही किंवा तो काढला नाही तर कदाचित समाज आपल्याला समाजातून बाहेर टाकेल, अशी मला वाटतं मनस्थिती प्रत्येक व्यक्तीची झालेली आहे. पण हे सगळं करत असताना जेव्हा आपण तो फोटो तयार करतो, आपला जो ओरिजिनल डाटा असतो तो AIकडे जातो. आर्टिफिशियल इंटेलिजन्सकडे जेव्हा हा डाटा आपला जाणार आणि तो आपल्याला क्षणात ती इमेज प्राप्त करून देणार. पण भविष्यामध्ये त्या डाटामधून जर वेगळे प्रकार घडायला लागले, कारण AI वेगवेगळ्या गोष्टीचं त्या ठिकाणी ते निरीक्षण करणार, वेगवेगळ्या गोष्टीचं त्या ठिकाणी परीक्षण करणार आणि वेगळ्या अर्थानं जर त्यांनी आपल्या या फोटोचा जर वेगळा वापर केला तर कदाचित आपल्याला खाली बघण्याची वेळ येऊ शकते. याचं भान मात्र तरुणाईला राहिलेलं नाही, माणसांना राहिलेलं नाही. याचं भान ठेवणं फार अगत्याचं आहे. आणि आपल्या प्रतिभेचं काय? मियाझाकी यांनी त्या ठिकाणी जड अंतकरणानं फार मोठं दुःख व्यक्त केलं की माझी ही कला कितीतरी वर्षापूर्वीची मी या ठिकाणी अगदी हातानं तयार केलेली कला AI जर एका सेकंदामध्ये तयार करत असेल तर माझ्या या कलेचा, माझ्या या आविष्काराला कुठेतरी गालबोट लागतंय. मंडळी, जर प्रत्येकामध्ये एक कलाकृती दडलेली असते आणि ती कलाकृती अभिव्यक्त करणं हा प्रत्येकाचा धर्म असतो आणि तो तो करत असतो. पण हे करत असताना जर AIनं जर हे सगळं करायला हाती घेतलं तर मला सांगा, या कलाकृतींचं, मानवधर्माचं आणि मानवी प्रतिभेचं काय होणार? शेवटी मला असं वाटतं की जे मानवी कलाकृती या ठिकाणी अभिव्यक्त होत आहेत, माणूस जे काम करू शकत नाही ते जर आर्टिफिशियल इंटेलिजन्सनं त्या ठिकाणी जर केलं, कदाचित ते समाजासाठी, समाजाच्या विकासासाठी मला वाटतं भूषणावह होईल. परंतु माणसं जे करतायत, माणसांच्या कलाकृती जर AI करायला लागलं तर त्या माणसांना किंमत उरणार नाही आणि हा समाज एका वेगळ्या दिशेला गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून खबरदार, आपण AI टूलचा वापर करून जर जिबली गिबली या नावानं संबोधल्या जाणाऱ्या प्रतिमेचं या ठिकाणी प्रदर्शन करणार असाल तर पहिले विचार करा प्रतिभेचा, आपला आणि भविष्याचा सुद्धा. नमस्कार, भेटूया पुढच्या भागात.